नमस्कार मित्रांनो, मी आकाश निंबाळकर, राहणार न्हावरा. आपण 1 जून रोजी बारटोक या वांग्याची लागवड करायचं नियोजन केलं होतं. 1 जूनला लागवड झाल्यानंतर सुरुवातीच्या स्टेजला पाऊस वगैरे कंटिन्यू चालू होता. कळी लागली तर कळी गळत होती. त्यानंतर बरेचसे प्रोडक्ट वापरले, परंतु ज्यावेळेस न्यूट्रीस्टार कंपनीचं क्विकॉन वापरलं त्याच्यानंतर सेटिंगचं आपल्याला चांगली सेटिंग झाले दिसली. त्यानंतर परत एक 10-12 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता, त्या टप्प्यामध्ये कळी गळली, तर त्यावेळेस कळलं की क्विकॉन हे चांगली सेटिंग करते. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपला कंटिन्यू एक 5-6 दिवसाच्या अंतराने क्विकॉनचा हात कंटिन्यू जात होता. तर जेवढ्या काही तुमच्या कळ्या निघत होत्या तर त्या कंटिन्यू सेट होत होत्या. त्यामुळे माझा माल आत्ता जो हा 1000 झाड आहेत, या 1000 झाडांमध्ये तुमचा 1.5 1.75 1.5 1.75 टन कंटिन्यू तोड्याला माल निघत आहे. मी पण तुम्हाला हे एवढंच सांगेल की तुम्ही पण क्विकॉन तुमच्या कोणत्याही तरकारीची पीक असेल तर त्यामध्ये कळी सेटिंगसाठी 100% वापरून पहा, रिझल्ट एकदम दमदार आहेत. नमस्कार, धन्यवाद.